शासनाच्या करोडो रुपयांच्या भूखंडाचा श्रीखंड, सामाजिक कार्याच्या नावाखाली संस्था पदाधिकाऱ्यांची मनमानी. मुंबईतील सामाजिक संस्थेला शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या भूखंडाचे संस्थेच्याच तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी बिल्डर्सच्या सहकार्याने करोडो रुपयांच्या भूखंडाचे श्रीखंड केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मुंबईच्या नामांकित बांद्रा येथील बी के सी परिसरात शासनाच्या वतीने सामाजिक संस्थेला देण्यात आलेल्या बावीस हजार स्क्वेअर फूट भूखंड सामाजिक कार्याच्या नावाखाली तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी हडपल्याचा धक्कादायक प्रकार MCN news मराठीच्या माध्यमातून समोर आला आहे. हा गैरप्रकार मुंबईच्या बी के सी परिसरातील भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय प्रशासकीय अधिकारी निवासस्थान, जुना आयकर विभाग आदी नामांकित परिसरातील असून विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेला शासनाकडून देण्यात आलेल्या जमिनीवर विदर्भ वैभव मंदिरचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांच्या मनमानी कारभारामुळे बिल्डर्सच्या घशात जमीन आत जात असल्याचा आरोप विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेचे सरचिटणीस गजानन नागे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केला आहे. तर या संस्थेचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांनी सदर जमिनीबाबत अथवा संस्थेचे असलेले फ्लॅट भाडेतत्वावर देण्याबाबत विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांची अनुमती अथवा ठराव न घेता तसेच धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे नियम धाब्यावर ठेवत मनमानीही केली असल्याचे यावेळी गजानन नागे यांनी बोलताना स्पष्ट केले. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मुंबई येथील दादरच्या विदर्भ वैभव मंदिर या संस्थेत शासनाच्या वतीने तत्कालीन केंद्रीय मंत्री बॅरि केंद्रीय मंत्री बॅरिस्टर वानखडे यांनी एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या आसपास बी के सी परिसरात बावीस हजार स्क्वेअर फूट जमीन सामाजिक कार्याकरिता दिली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मुंबई.
अ, मला सांगा की एका प्रकारे शासनाच्या अ, भूखंडावर श्रीखंड खाण्याचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या अ, संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने घडला असं निष्पन्न झालेला आहे. काय नेमका हा प्रकार आहे?
विदर्भ वैभव मंदिर या संस्थेला तेव्हाचे केंद्रीय मंत्री बॅरिस्टर शेषराव वानखडे यांनी बावीस हजार स्क्वेअर फूट भूखंड दिला आणि तो पीकेसीच्या या विभागामध्ये आणि हा भूखंड संस्थेच्या सामाजिक कामासाठी दिलेला आहे आणि सामाजिक कामासाठी दिलेला भूखंड त्याचा विकास करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी तेव्हा के जी देशमुख, आर एस दवे तेव्हाच्या कमिटीने श्रद्धा बिल्डर यांच्याशी करार केला आणि श्रद्धा बिल्डरशी करार केल्यानंतर श्रद्धा बिल्डरनी ह्या संपूर्ण बिल्डिंग, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची बिल्डिंग हे उभी केली. आणि तेव्हा करार करायच्या आधी चॅरिटी कमिशनर मुंबई यांनी ऑर्डरमध्ये असं नमूद केलं होतं की बांद्राला अकरा हजार स्क्वेअर फूट जागा बिल्डरने संस्थेला हे बांधून द्यावी आणि त्यानुसार बांधकाम पूर्ण झाल्यावर ती जागा पूर्ण आपल्याला देणे आवश्यक होते. पण तेव्हाचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे आणि श्री सावरकर यांनी ही जागा पूर्ण ताब्यात घ्यायला पाहिजे होती, पण यांनी तसं केलं नाही. त्यांनी चॅरिटी कमिशनरने दिलेल्या ऑर्डरचा भंग केला आणि संस्थेकडे जवळजवळ साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या भूखंडावर कमी घेतली. का कमी घेतली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जागतिक दर्जाच्या या विकेशी कडे हा जो भूखंड होता, साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा का कमी घेतली? कारण की तेव्हा आम्ही बिल्डरला सर्वांना पाठलाग केला, पाठपुरावा केला, आम्ही आर्किटेक्ट नेमला. आर्किटेक्ट नेमून आम्ही तेव्हा सर्व चेक केलं की काय आहे बाबा हे प्रकरण. तेव्हा तेव्हा आम्ही दोन हजारला सेक्रेटरी झालो, जनरल सेक्रेटरी झालो दोन हजार वीसला आणि दोन हजार वीसला अशोक बारब्दे आमचे अध्यक्ष झाले. तेव्हा संपूर्ण याची चौकशी करायची आम्ही ठरवली. आम्ही चौकशी केली तेव्हा बरेच डॉक्युमेंट्स आमच्या हातात आले आणि हातात आल्यानंतर असं आलं, निदर्शनास आलं की आमचे अशोक गोरे हे जे ऑर्डर आहे चॅरिटी कमिशनरची, चॅरिटी कमिशनरच्या या ऑर्डरप्रमाणे जागा घेणं गरजेचं होतं, पण यांनी घेतली नाही. आणि विशेष म्हणजे हे बघा, गोरे अशोक गोरे यांची सही आहे पोझिशन घेतली आणि जवळजवळ त्या अशोक गोरे तेव्हाचे जनरल सेक्रेटरी, तेव्हाचे संस्थेचे सर्व सर्वा स्वतःला समजणारे, यांनी बिल्डरशी संगमत करून, जो बिल्डर होता श्रद्धा डेव्हलपर, त्याच्याशी संगमत केलं आणि साडेतीन हजार स्क्वेअर फूट त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांनी बिल्डरच्या घशात घातली. त्याच्या बदल्यात किती पैसा घेतला असेल? कारण की आज आज या जागेचा भाव सत्तर हजार स्क्वेअर फूट आहे. सत्तर हजार सत्तर हजार स्क्वेअर फूट जागेचा भाव या या एरियामध्ये आहे. आणि आज या सत्तर हजार स्क्वेअर फूट जागेची किंमत जर काढायला गेलं तर माझं मला ते शून्य लिहिता येणार नाही. आज एवढं सोन्याचं
साहेब, मला सांगा की अ, ज्या प्रकारे तुम्ही आपण बोललात की सत्तर हजार स्क्वेअर फूट जागा आहे, ही सामाजिक संस्थेने आपल्याला दिलेली आहे. आपल्या संस्थेचं कार्य बघून ही स- जागा आपल्याला दिलेली आहे. या अ, जागेचा उपयोग समाजाकरता कशा प्रकारे होत आहे सध्याच्या कंडिशनला आणि काय याच्यातून उत्पन्न प्राप्त होत आहे?
परिस्थिती अशी आहे, ही जागा राम गणेश गडकरी सभागृहासाठी शासनाने कलेक्टरने दिली होती आणि तेव्हा ही जागा ताब्यात घेतली तेव्हा या अशोक गोरे या कंपनीने ही जागा राम गणेश गडकरी हॉलसाठी उपयोगात आणणं आवश्यक होतं, पण यांनी तसं नाही केलं. यांनी सत्तावीस वर्षाच्या भाडे पट्ट्यावर ही जागा एका भाडेकरूला टप्प्याटप्प्याचे अग्रीमेंट, ऍडव्हान्स अग्रीमेंट करून दिले. ऍडव्हान्स, कुठलीही चॅरिटीची परवानगी घेतली नाही. आणि तेव्हाचं भाडं सात हजार रुपये, साडेसात लाख रुपये, साडेसात लाख रुपये भाडं तेव्हा नमूद केलं. आज साडेसात लाख रुपये येतात. पण आज जर त्याचं भाडं बघितलं या जागेचं तर चाळीस बेचाळीस लाख रुपये भाडं यायला पाहिजे आजच्या रेट प्रमाणे. आणि त्या भाडेकरूंनी काय केलं, हे पण त्यांनी सब भाडेकरूला देऊन टाकलं. हे अक्षरशः ह्या लोकांच्या वेळेस ह्या अशोक गोरे आणि श्री सावरकर यांच्या कारकिर्दीत या सर्व गोष्टी घडल्या.
मला सांगा साहेब अ, की असा जो प्रकार यांनी नियमबाह्य केलेला आहे, धर्मदाय आयुक्ताला कुठेतरी अंधारात ठेवण्याचा कार्यक्रम केलेला आहे, तर आपल्या संस्थेच्या वतीने असेल किंवा धर्मदाय आयुक्ताला आपल्या वतीने अ, यांच्या अशा कारकिर्दीचा अ, देण्यात आलेला आहे का, काही तक्रार दिलेली आहे का?
मी या प्रकरणात अशोक गोरे आणि सावरकर यांच्या विरोधात धर्मदाय आयुक्त यांच्याकडे हे जो प्रकार घडलेला आहे बांद्राच्या जागेचा, कमी जागा घेतली आणि बिल्डरला विकून टाकली, त्याबद्दल तक्रार केलेली आहे. त्यांच्या विरुद्ध चॅरिटी कमिशनरकडे दावा दाखल केलेला आहे आणि तसेच हायकोर्टामध्ये पण सुद्धा आम्ही यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे. पंचवीस कोटीचा दावा हायकोर्टात दाखल केलेला आहे. पंचवीस कोटीचा दावा आम्ही धर्मदाय आयुक्त यांच्याकडे.